मित्रांनो, माझं नाव साक्षी. माझ्या लग्नाला 15 वर्ष झाली आहेत. पण एक वर्षापूर्वी माझ्या नवऱ्याचा अकाली ॲक्सिडेंटमुळे निधन झालं आहे. ते दुःख संपत नाही. लगेच 5 महिन्यातच माझे सासरे वारले. त्यांना अटॅक आला होता. साधारण त्यांचं वय 55 वर्षे होतं. घरात आम्ही सासूबाई, मी आणि माझा 11 वर्षाचा मुलगा तिघेच राहत होतो. एके दिवशी सुनबाई पाण्याचा ग्लास घेऊन ये बरं, असा आवाज सासूबाईंनी दिला आणि म्हणाल्या, सासरे आले आहेत. मी विचारात पडले, आता कोण सासरे, कारण माझ्या सासऱ्यांना निधन होऊन तर 5 महिने झाले होते. मग मीही विचार केला असेल कोणी पाहुणे. मी पाण्याचा ग्लास घेऊन हॉलमध्ये गेले. मग मी त्यांना पाणी दिलं आणि आतमध्ये जाऊन चहा दिला. पण बघते तर काय, सासऱ्यांच्या वयाचं तर कुणीच नव्हतं. अगदीच 35 वर्षाचं ते व्यक्ती होते. आणि मी त्यांना म्हणाले, हे घ्या दादा पाणी. असं म्हटल्यावर सासूबाई हसल्या आणि म्हणाल्या, अगं हा तुझा दादा वगैरे नाही, हा तुझा सासरा आहे, म्हणजेच हा माझा लांबचा भाऊ आहे, असं सासूबाई मला म्हणाल्या. मग मीही विचारात पडले. सासूबाईंचे वय अगदीच 45 वर्षे होतं आणि समोर बसलेले 35 वर्षाचे होते. म्हणजे ते सासूबाईचे लांबचे भाऊ होते. तू याला कधी पाहिलं नाहीस, कारण हा आपल्या घरी कधीच आला नव्हता. आता तुझे सासरे वारले आणि तुझ्या नवऱ्याचंही असं निधन झालं, म्हणून तो मला भेटायला आला आहे आणि थोड्या दिवसात तो आपल्यासोबत इथेच राहणार आहे. त्याचं नाव किरण आहे. हा इथे जवळपास राहतो, पण कधी येणं होत नाही. मग मी त्याला इथे बोलावून घेतलं. थोडे दिवस तो आपल्यासोबतच आणि तुझ्या नवऱ्याचे जे काम पेंडिंग होतं ते सुद्धा मी याच्याकडून पूर्ण करून घेते. माझा नवरा हा सरकारी नोकरदार होता आणि आईची अशी इच्छा होती की मी त्यांच्या जागेवर नोकरी करावी, म्हणून आईला तर काय वाचता लिहिता येत नाही, म्हणून मग त्यांनी त्यांच्या लांबच्या भावाला म्हणजेच किरणला बोलावून घेतलं. म्हणजेच काय, तर आता माझ्या नवऱ्याचे निधन झाल्यामुळे त्यांच्या जागेवर नोकरी करायची होती. तर या सगळ्या गोष्टीची विचार करून सगळे डॉक्युमेंट्स जमा करायचे होते. आणि आईला वाटत होतं मी जर तिथे एकटी गेले तर बरोबर नाही, लोकांच्या नजरा अशा वाईट, म्हणून त्यांनी किरणला बोलावून घेतलं आणि त्याची मदत होईल आणि आमचंही काम होईल. बऱ्याच दिवसांनी किरण आल्यामुळे घरातलं वातावरण अगदी चेंज झालं होतं.
खूप आनंदाचा वातावरण होतं, कारण आईंना सुद्धा खूप एकटं वाटायचं. पण आता त्यांचा भाऊ आल्यामुळे ते सुद्धा खुश होत्या. त्या रात्री आम्ही खूप मस्त गप्पा मारल्या, जेवण केलं, झोपायची वेळ झाली आणि सगळे झोपी गेले. तेव्हाच बराच वेळ मला असा भास झाला की माझ्या खोलीबाहेर कोणीतरी फिरत आहे. शेवटी मीच उठले व खोलीचा दरवाजा उघडला तर बाहेर खरंच कोणीतरी फेऱ्या मारत होतं. ते होते माझे सासरे म्हणजेच किरण. मला पाहून जरा दचकलेच होते. मी त्यांना म्हणाले, तुम्हाला काय हवं होतं का? त्यावर ते म्हणाले, नाही, मला झोप येत नव्हती म्हणून मी इथे फेऱ्या मारत होतो. सासऱ्यांची खोली नेमकी माझ्या खोली शेजारीच होती. त्यांना झोप लागत नव्हती बहुतेक आणि मी सुद्धा झोपले नव्हते. आणि आता मी त्यांना असंही बोलू शकत नाही, तुम्ही माझ्या खोलीबाहेर का फिरत आहात, जाऊन झोपा वगैरे. त्यांना ठीक आहे म्हणाले व पुन्हा खोलीत जाऊ लागले. मी माझ्या खोलीत जात होते तेव्हा अचानक त्यांनी माझा हात पकडला. माझे डोळे थोडे पाणावलेले होते ते त्यांनी बघितलं. ते त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी त्यांच्या हाताने माझे डोळे पुसले. ते मला म्हणाले, मी तुझ्या खोलीत येऊ शकतो का? मग तर मला खूपच धडधडले. काय बोलावं काही जमत नव्हतं. मी त्यांना नाही तर म्हणू शकणार नव्हते, कारण त्यांचं वय माझ्यापेक्षा मोठंच होतं. शेवटी ते खोलीत आले व बेडवर येऊन बसले. बेडच्या एका कडेला माझा मुलगा सोहम झोपला होता. सासरे माझ्या बेडवर बसले. त्यांनी माझा हात पकडून मलाही त्यांच्या शेजारी बसवलं. ते म्हणाले, साक्षी, मला तुझ्या अश्रूचं कारण ठाऊक आहे. तुझी चिंता मी समजू शकतो. तुझ्या अश्रूमागे कुठे ना कुठेतरी तुझ्या नवऱ्याची आठवण आहे, बरोबर ना? त्यांनी पहिल्या नजरेतच माझं दुःख ओळखलं होतं. माझी चिंता ओळखली होती. गेल्या एक वर्षापासून मी माझ्या नवऱ्याला शिवाय राहते हे माझ्या सासूबाईंच्या एकदा सुद्धा लक्षात आलं नाही. मला काय त्रास होतोय हे त्यांना एकदा सुद्धा समजलं नाही. त्यावेळी सासऱ्यांनी माझा हात त्यांच्या हातात घेतला व ते म्हणाले, तुझं झालं गेलं तर विसरायला हवं. तुला ते मला समजावतच होते. आता नवऱ्याच्या आठवणी तू किती दिवस स्वतःला असा त्रास करून घेणार आहेस? बरं, ते जसं जसं माझ्या नवऱ्याबद्दल मला बोलत होते तसं तसं मला आणखीनच जास्त रडायला येत होतं. तेव्हा त्यांना सुद्धा ते बघवलं नाही. ते किचनमध्ये गेले आणि माझ्यासाठी पाण्याचा ग्लास घेऊन आले. पाणी पिल्यानंतर मी जरा शांत झाले. मग ते मला म्हणाले, तुझ्यासाठी चहा किंवा कॉफी करून आणू का? मग मी नको म्हणून म्हटले. तुम्ही मला माझं दुःख समजून घेतलं आणि मला पाणीसुद्धा आणून दिलं तेच माझ्यासाठी खूप आहे.
बसा तुम्ही. मग ते माझ्या चेहऱ्यावर हसू आणून पाहत होते आणि घरी येण्याच्या आधी त्यांच्यासोबत दिवसभर प्रवासामध्ये वाटेत काय घडलं ते सगळं ते मला सांगत होते. आमच्या गप्पा मात्र संपणाऱ्या नव्हत्या, कारण मी जेव्हा घड्याळाकडे पाहिले तेव्हा रात्रीचे 2 वाजले होते. सकाळी मला लवकर उठून जायचं होतं. माझं थोडंसं बाहेर काम होतं म्हणून. मग मी त्यांना म्हटलं, सकाळी मला काम आहे, कारण सोहमचे ॲडमिशन घ्यायचं आहे शाळेमध्ये आणि त्यासाठी मला लवकर जायचं आहे. त्यामुळे आता झोपले तर मी सकाळी लवकर उठेन. मग तेही त्यांच्या खोलीमध्ये गेले आणि मीही झोपी गेले. रोज तर मी लवकर उठून सगळ्यांना आवरून देत असते, म्हणजे सोहमचं आवरून देत असते. सासूबाईंना वेळेवर नाश्ता देत असते, कारण त्यांना बीपीच्या गोळ्या असल्यामुळे वेळेवर सगळं हवं असतं. पण त्या दिवशी उशीरच झाला होता. पण तरीसुद्धा मी घाईमध्ये लवकर आवरून दिलं. घरच्या कामामुळे मला बस स्टँडवर जायला उशीर झाला होता, कारण त्या दिवशी उशीर झाल्यामुळे माझ्या नेहमीच बस निघून गेली होती. कारण सोहमची शाळा जरा लांब होती, म्हणून मी त्याला रोज बसने सोडायला जात होते. पण आता शाळा सुरू झाल्यामुळे मला त्याचा ॲडमिशन घ्यायला जायचं होतं. पण झालं असं की मी तिथे थांबले असताना माझे सासरे म्हणजेच किरण तिथे आले आणि ते मला म्हणाले, चल मी तुला सोडायला येतो शाळेमध्ये. सासऱ्याकडे फोर व्हीलर होती, पण त्यांना मी कसं म्हणू की तुम्ही मला सोडा म्हणून. मी माझे एकटे आले होते, पण त्यांनाच काय माहीत काय वाटलं, ते तिथे आले होते. म्हणजे त्या ठिकाणी काहीतरी काम होतं बहुतेक. मग त्याने मला तिथे बघितलं होतं, म्हणून मग ते मला म्हणाले, मी तुला सोडतो शाळेमध्ये. तर फायनली आम्ही पोहोचलो आणि मी सोहमचे ॲडमिशन घेतलं. पण गोष्ट अशी झाली की तिथे गेल्यावर माझ्या सासऱ्यांच्या फोर व्हीलर गाडीचा टायर पंक्चर झाला. ते तरी बरं झालं की आम्ही वेळेमध्ये शाळेत पोहोचलो, नाहीतर सोहमचं ॲडमिशन झालं नसतं, कारण तो शेवटचा दिवस होता ॲडमिशनचा. सोहमचा प्रश्न तर सुटला, पण आता घरी कसं जायचं? आणि शाळेच्या तिथे बाहेरच सासऱ्यांचा फोर व्हीलर गाडीचं टायर पंक्चर झालं होतं. मग माझ्या डोक्यात विचार आला की सोहमची एक क्लास टीचर जी माझी मैत्रीण आहे, मी तिला कॉल करून बोलावलं. तीसुद्धा लगेच आली आणि मग ती तिला म्हटलं, तात्पुरती तू सध्या तुझी स्कूटर मला दे घरी जातोपर्यंत, म्हणजे माझे सासरे एखाद्या मेकॅनिकल घेऊन येतील आणि त्याच्या गाडीचं काय ते बघून घेतील. मग तिने सुद्धा जास्त विचार न करता तिच्या गाडीची चावी मला दिली आणि ती चावी मी माझ्या सासऱ्यांना दिली. मग आम्ही दोघे घरी गेलो. पण घरी जाताना गाडीवर बसताना ज्या प्रकारे माझ्या नवऱ्याच्या खांद्यावर मी हात ठेवायचे तसाच हात माझ्याकडून चुकून सासऱ्याच्या खांद्यावर ठेवला. सासूबाई विचार करता मी खांद्यावर ठेवलेला हात पुन्हा वापस घेतला आणि विचार केला की हे तर माझे सासरे आहेत. तेव्हा मी लगेचच हात बाजूला केला. शाळेपासून थोडं पुढे गेल्यावर पुन्हा माझा हात खांद्यावर गेला. यावेळी मी त्याच्या खांद्यावरून माझा हात बाजूला काढू लागले तेव्हा त्यांनी माझा हात पकडला व पुन्हा तो त्यांच्या खांद्यावर ठेवला. ते म्हणाले, लाजू नकोस, बिनधास्तपणे तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस. त्यांच्याशी बोलता बोलता घर कधी आलं हे समजलंच नाही. मला जरा भाजीपाला आणायला जायचं होतं म्हणून मी तेव्हा एकटीच गेले होते. भाजीपाला तर घेऊन झाला, आता रिक्षा मात्र मिळत नव्हता. आणि आता सुद्धा विशेष असं घडलं की तिथे सुद्धा सासरे मला घ्यायला आले. मी त्याच्याजवळ गेले आणि त्यांना पाहून म्हणाले, सासरेबुवा तुम्ही इथे पण आलात? तेव्हा ते म्हणाले, एक तर माझं नाव किरण आहे आणि सासरेबुवा बोलणं बंद करा आधी. त्यांनी तसं म्हटल्यावर मी परत विचारातच पडले. पण ते मला म्हणाले, तुझ्या सासूबाई असल्यावर तू मला सासरे म्हणू शकतेस, पण जेव्हा आपण दोघेच असू तेव्हा मात्र तू मला नावाने हाक मार. ठीक आहे, आपलं नातं सासरा व सुनेचं आहे हे मला सुद्धा ठाऊक आहे. पण हो, आपल्या दोघांमध्ये एवढे पण अंतर नाही. आत्ता मी तुला घ्यायला आलो आहे. रोज तुझी खूपच दगदग होते हे मला समजले आहे. आता जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत मीच तुला शाळेमध्ये सोडायला येईन, कारण मला समजले तू सोमला एकटं सोडत नाहीस, कारण नवऱ्याचं असं निधन झाल्यामुळे तुला भीती वाटते की सोमला काही होईल. मग मी ही होकारार्थी मान डुलवली. सासरे म्हणाले, मी ताईलाही सांगितलंय मी रोज तुला सोडायला येईन, म्हणून इथे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मीच येईन तुला सोडायला, ठीक आहे? थोड्याच वेळात आम्ही घरी आलो होतो. आम्ही घरी आलो तेव्हा सोहमसुद्धा शाळेतून आलेला होता. मी सासूबाईंना फोन केला तेव्हा त्या म्हणाल्या की मी माझ्या मैत्रिणीकडे आले आहे, थकले होते. तेव्हा मी माझ्या खोलीत गेले व फ्रेश होऊन कपडे बदलायला गेले. मी माझ्या खोलीत कपडे बदलत होते तेव्हा अचानकच सासरे माझ्या खोलीत आले. चुकून माझ्याकडून सुद्धा खोलीचे दार बंद करायला राहूनच गेलो. त्यांना पाहून तर मी लगेच खोलीतल्या बाथरूममध्ये शिरले.
मला पाहून त्यांनी सुद्धा त्यांची मान फिरवली होती. ते म्हणाले, मला माफ कर, सॉरी, मी अचानक असं तुझ्या खोलीत यायला नको होतं. मग मी सुद्धा it is okay म्हणून विषय सोडून दिला. तेव्हा मी त्यांना विचारलं, तुम्हाला माझ्याकडे काही काम होतं का? मग ते म्हणाले, हो साक्षी, फारच महत्त्वाचं काम होतं. मला खरं तर खूप भूक लागली आहे आणि मी असं ऐकलंय तू पावभाजी खूपच छान बनवतेस. आता खायला मिळेल तेव्हा समजेल, कारण तुझी सासूबाई तर खूपच म्हणत असते, ती खूप छान स्वयंपाक बनवते, भजी छान बनवते आणि पावभाजी तर त्याच्यापेक्षाही छान बनवते. मग मी सुद्धा किचनमध्ये गेले पावभाजी बनवायला, तर सासरे तिथे सुद्धा माझ्या मागे आले. मी फोडणी देत असताना माझ्या शेजारी ते उभे होते. अचानकच फोडणी देताना मिरची त्याच्या अंगावर उडून गेली. ती त्याच्या आई छातीवर उडाली. मग मी पटकन गॅस बंद केला, कारण त्यांना खूप त्रास होऊ लागला. मग मी रूममध्ये जाऊन क्रीम आणली आणि माझ्या हाताने मी ती क्रीम त्यांना लावू लागले. तेव्हा मी त्यांच्या फारच जवळ होते. माझं लक्ष त्यांच्या जखमेवर होतं. मी क्रीम लावून पाण्यात व्यस्त होते, पण सासऱ्यांचे लक्ष मात्र दुसरीकडेच कुठेतरी होतं. तेव्हा ते म्हणाले, तुझा हात जसा माझ्या जखमेवरून फिरत आहे तसं सगळं दुखणं अगदी गायबच झाले आहे असे वाटते. जेव्हा मी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा त्यांचे हावभाव मला काही ठीक दिसले नाहीत आणि हॉलचा दरवाजा उघडा होता. तेव्हा सासूबाई अचानक घरात आल्या आणि आमच्या दोघांना इतकं जवळ पाहून त्या माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होत्या. मी मान खाली घालून त्यांच्यापासून लांब झाले व माझं काम करू लागले. त्याबद्दल तर त्या मला काही बोलल्या नाहीत, पण आता मला सासऱ्यांच्या मागे पुढे असणं जरा खटकू लागलं होतं. त्याबद्दल मी सासूबाईंकडे तक्रार करावी एवढी माझी हिंमत नव्हती. सोहम आता त्याच्या नवीन आजोबासोबत चांगला रुळला होता. सोहम रात्री झोपण्यापूर्वी त्यांना आमच्या खोलीत घेऊन यायचा व तिथे त्यांच्यासोबत खेळत असायचा. मी सासऱ्यांना तर त्यांच्या खोलीत जा असं सुद्धा म्हणू शकत नव्हते, पण सोहमला मी त्यांच्यासमोर रागावत असायचे. पण तो लहान आहे असं म्हणून सासरेही मुद्दामच माझ्या खोलीत थांबण्याचा बहाणा शोधत असायचा. त्या दिवशी सोहमला भूक लागली म्हणून रडू लागला. तेव्हा सासरे माझ्या खोलीतच त्यांच्यासोबत खेळत होते. मी सोहमसाठी किचनमध्ये दूध आणायला गेले. मी येईपर्यंत तो झोपी गेला होता. तो झोपल्यानंतर सासरे माझ्या खोलीतच होते. सोहमला झोपलेले पाहून मी पुन्हा ते दूध किचनमध्ये ठेवायला जाऊ लागले. तेव्हा सासरे म्हणाले, सोहम तर झोपी गेला, पण त्याच्या बाबांना भूक लागली आहे, ते दूध तू मला दे. सासऱ्यांच्या हातात दूध देता ग्लास तेव्हा त्याने माझा हात घट्ट पकडला होता. मी त्यांना म्हणाले, तुम्ही हे काय करत आहात? त्यावर ते म्हणाले, साक्षी, तुला मी याआधी सुद्धा सांगितलं आहे, आपण दोघे असताना मला तू सासरेबुवा म्हणू नकोस. मला फक्त नावाने हाक मार. आणि हो, मी तुझा हात याकरता पकडलाय की नेहमी तू मला बघताच खोलीतून बाहेर जात असतेस. आज मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. त्यांच्या बोलण्यावर मी त्यांच्या शेजारी बसले. ते मला म्हणाले, आता तुझ्या नवऱ्याचं जाऊन एक वर्ष झालं आहे. तू किती दिवस अशीच रडत बसणार आहेस? तू फार सुंदर आहेस, त्यातल्या त्यात अजूनही तरुणही आहेस. जास्त वयही नाही झालं तुझं. तू किती दिवस एकटीने जीवन जगणार आहेस? तुला नाही पण सोहमला तरी बाबांची गरज नक्कीच भासत असेल. मी तर लग्नाच्या एकदम विरोधात होते. मला आता कोणाशीच लग्न करायचं नव्हतं. मी त्या विषयावर सासऱ्यांशी जास्त बोलले नव्हते. तरीही ते मला समजावतच होते. ते म्हणाले, तुला कोणावर विश्वास नसेल तर मी तुला कसा वाटतो हे सांग. त्याच्या प्रश्नावर तर मी अगदी डोळे फाडून त्यांच्याकडे बघू लागले. घरात एक पुरुष आल्यापासून घरातलं वातावरण किती बदललं होतं. पण मी सासऱ्याबद्दल असा विचार कधीही केला नव्हता. मी किरणच्या बोलण्यावर त्याला कुठलाही होकार कळावा नव्हता. तो त्यांच्या खोलीत जाताच मी माझ्या खोलीचा दरवाजा बंद केला व झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, अलाराम वाजला आणि डोळे उघडताच मी पाहिलं सोहम माझ्याजवळ नव्हता. मी माझ्या खोलीतून बाहेर आले तर बाहेर हॉलमध्ये सोहम मला सासऱ्यांच्या हातात दिसला. मी त्यांच्या हातातून सोहमला खेचून मी माझ्या खोलीत आले. तेव्हा माझे मागे सासूबाई आल्या होत्या. मी ज्या प्रकारे सासऱ्यांकडून सोहमला खेचलं होतं ते सगळं काय आईनी आवडलं नव्हतं आणि ते त्यांनी पाहिलं होतं. त्या म्हणाल्या, सुनबाई, हे सगळं काय आहे? तू आता बाहेर तुझ्या सासऱ्यांशी कशा प्रकारे वागले आहेस? सोहम आजोबांबद्दल किती रमला आहे हे तुलाही माहीत आहे. किरण तर त्याला खेळवत होता आणि तू त्याला अशा प्रकारे खेचून घेऊन आलीस जसे की किरण कोणी परकं आहे. तुझे हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. मी सासूबाईंच्या बोलण्यावर एक शब्दही उलट बोलले नव्हते. दुसऱ्या दिवशी मी शाळेला जायला निघाले सोहमला सोडण्यासाठी, पण तेव्हा मी किरणला सोडा म्हटलेच नव्हते. पण सासूबाई मला शब्दात म्हणाल्या की तुला बसने जाण्याची गरज नाही, तुझे सासरे तुला सोडायला येतील. सासूपुढे याआधी मी काही बोलले नव्हते ना आता शाळेच्या म्हणाल्या, साक्षी, तुला माझ्या गेटमध्ये सोडताना किरण मला त्यांच्याकडे लक्ष न देता सरळ शाळेमध्ये गेले.
शाळेचा काही राग आला आहे का? मी आवरताच मला माझी मैत्रीण भेटली. ती म्हणाली, साक्षी, गेल्या काही दिवसापासून मी या व्यक्तीला तुझ्यासोबत बघत आहे. ज्या प्रकारे तो तुझ्याशी बोलतो, तुला शाळेमध्ये सोडून जातो आणि परत तुला घ्यायला येतो, त्यावरून मला जरा असं वाटत आहे की त्याच्या मनात तुझ्याविषयी काहीतरी वेगळ्या भावना आहेत. मी माझ्या मैत्रिणीच्या बोलण्यावरही लक्ष दिले नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी काहीतरी वेगळ्या दर्शवत होत्या. कारण एवढ्या वर्षानंतर किरण म्हणजेच माझे सासरे घरी आले होते. त्यांचा काय उद्देश होता ते सासऱ्याप्रमाणे माझ्या काळजी तर घेत होते. बोलायचे पण एका वेगळ्याच नजरेने ते माझ्याकडे बघत असायचे. दुसऱ्या दिवशी माझ्या मैत्रिणीची कॉलेजमध्ये गॅदरिंग होतं. त्या दिवशी तर मला कॉलेजमध्ये जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. पण तिच्या इच्छाखातर मला जावं लागलं. कारण नाच गाणी बघण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती. त्या दिवशी सासूबाई सकाळी त्यांच्या नातवाला घेऊन बाहेर मार्केटमध्ये गेल्या होत्या. आज मला कॉलेजला 11 वाजता जायचं होतं, कारण तिने तसं कॉल करून सांगितलेलं होतं. माझं जर कॉलेजमध्ये जाण्याचा अजिबातच मूड नव्हता. काहीतरी कारण करून मी टाळण्याचा प्रयत्न करत होते. तसं मी तिला सांगितलं, शक्य झालं तर मी येईन, नाहीतर कॅन्सल. पण मला जाण्याची अजिबात खरंच इच्छा नव्हती. मैत्रिणीशी फोनवर बोलून झाल्यानंतर माझ्या मागून सासरे माझ्या खोलीत आले. त्यांच्या हातात एक छान मस्तपैकी साडी होती. त्यांनी ती माझ्या हातात दिली व मला म्हणाले, ही साडी घालून छान मेकअप करून तयार हो. मी तुला माझ्या कॉलेजच्या फंक्शनमध्ये सोडतो. मी म्हणालो, मला कुठेही जायचं नाही आणि मी कुठे जायचं आणि कुठे नाही हे ठरवणारे तुम्ही कोण? त्यावर सासरे म्हणाले, तुझं म्हणणं बरोबर आहे. तू काय करायचं आणि काय नाही हे ठरवणारा मी कोणीच नाही. तू स्वतःसाठी हे कधीतरी तयार व्हावं अशी माझी इच्छा आहे. तू आज एकदा स्वतःला नटवून तर बघ, तुझ्या सुंदरेमध्ये अजून किती भर पडेल हे मला वेगळं सांगायची गरज नाही. एकदा तरी स्वतःसाठी तयार हो, असं ते मला म्हणत होते. सासऱ्यांचं बोलणं मला थोडंसं पटू लागलं. म्हणून मी माझ्या खोलीबाहेर जाताच मी त्यांनी आणून दिलेली साडी व दागिने घालून तयार झाले. तयार होताच मी माझ्या खोलीचा दरवाजा उघडला. तसेच सासरे माझ्या खोलीबाहेर उभे दिसले. ते माझा हात पकडून पुन्हा मला माझ्या खोलीत घेऊन आले. एक वर्षापूर्वी मी गुंडाळून ठेवलेला माझा मेकअपचा बॉक्स त्यांनी आज बाहेर काढायला लावला.
जो मी काढला. त्यांनी त्यांच्या हाताने मला लिपस्टिक लावून दिली. ते म्हणाले, हा लाल रंग तुझ्यावर फारच छान दिसत आहे. त्यांनी लिपस्टिक लावून त्यांचा हात खाली केला. तेवढ्यातच सासूबाई सोहमला घेऊन खोलीत आल्या. सासूबाईंनी मला असं रंगीबिरंगी कपड्यात पाहून माझ्या सुंदर त्यांचे कौतुक करू लागल्या. याच्या आधी सुद्धा त्यांनी मला व्यवस्थित राहावं यासाठी आग्रह केला होता, पण मी ते ऐकत नव्हतं आणि मी ते कधी ऐकलं पण नव्हतं. आज मी किरणचं बोलणं कसं काय ऐकलं मला समजतच नव्हतं. मी तयार झाल्यावर किरण मला गाडीने कॉलेजमध्ये सोडायला आले. तेव्हा माझ्या मैत्रिणी किरणला माझा नवरा समजून बसल्या. त्या म्हणत होत्या की तुमच्या दोघांची जोडी तर फारच छान दिसत आहे. असं बरंच काही त्या आमच्याबद्दल बोलू लागल्या. मग मी म्हणाले, हा माझा नवरा नाही, हे माझे सासरे आहेत. एवढे तरुण सासरे पाहून सगळ्यांच्या तोंडावर 12 वाजले होते. कुणाला विश्वासच बसत नव्हता की ते माझे सासरे आहेत. सगळ्या मुली त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघत होत्या. कॉलेजमध्ये गॅदरिंग तर पूर्ण झालं. जेव्हा कॉलेजमधून आम्ही घरी जायला निघालो तेव्हा गाडीवर बसताच माझा हात किरणच्या मांडीवर गेला. जवळजवळ अर्धा रस्ताभर माझा हात त्यांच्या मांडीवर होता. अचानक मी भान आले व मी त्यांच्या मांडीवरून माझा हात बाजूला केला. मला अचानक काय झालं होतं समजत नव्हतं. आम्ही घरी येताच सासूबाई सोहमला घेऊन भाजीसाठी बाजारात गेल्या. आता तासभर तरी त्या घरी येणार नाहीत हे मला ठाऊक होतं. तेव्हा मी किरणला माझ्या खोलीत घेऊन आले. माझ्या ब्लाऊजची रिबीन सोडवण्यासाठी मी त्यांची मदत घेतली. रिबीन सोडवायला 2 सेकंद पुरेसे असतात, पण किरण तर अर्धा मिनिट झाला रिबीन चाळत होता. तेव्हा मी त्यांच्या दिशेने वळले व त्याचा हात हातात घेतला. मी त्याला म्हणाले, तुला माझ्याकडून काय अपेक्षा आहे हे मला समजलं आहे. मी असं बोलताच की किरणच्या माझ्या हातातील हात माझ्या खांद्यावर आला. तो म्हणाला, साक्षी, तू एक ना एक दिवस माझा हे हेतू समजशील, माझा उद्देश समजशील हे मला माहीतच होतं आणि तू फार लवकर समजलीस. आता मी तुला आयुष्यभर सांभाळणार आहे. असं म्हणून किरण माझ्याजवळ येऊन लागला, पण मी त्याला जोराने माझ्यापासून लांब केलं. मगापासून मी किरणच्या जवळ जाण्याचं नाटक करत होते, कारण आता वेळ आली होती त्याला आमच्या घरातून कायमचा हाकलून लावण्याची. या एका वर्षा मला अनेक स्थळ आले होते, पण मला कुणा पुरुषाशी लग्न करायचं नव्हतं. माझ्या नवऱ्यानंतर माझं आयुष्य माझा मुलगा होता. मी किरणला म्हणाले, तुझी माझ्यावर किती घाण नजर आहे हे मला चांगलंच ठाऊक आहे. पण एक लक्षात घे, मी तुझ्यासारख्या मुलांना चांगली ओळखून आहे. मुलगा कसला, तू तर म्हातारा आहेस. एवढ्या वर्षानंतर तू आता आमच्या घरी का आला आहे हे समजले. माझ्या सासूबाई तर कुणाला सुद्धा भाऊ म्हणतात व त्याला घरात घेऊन येतात. साध्या भोळ्या आहेत बिचाऱ्या, पण मी तुझा हेतू समजले आहे. मी तेव्हाच त्यांच्या कानाखाली वाजवली. त्यांचा हात पकडून त्याला हॉलमध्ये खेचत घेऊन गेले. तेव्हा सासूबाई पण घरी आल्या होत्या. सासूबाईंना सुद्धा समजत नव्हतं हे काय चाललंय. त्या म्हणाल्या, हे काय चाललंय सुनबाई? विसरू नकोस, ते सासरे आहेत तुझे. तू किरणचा अशा प्रकारे हात का पकडला आहेस? मी सासूबाईंना म्हणाले, ह्या नालायकाची माझ्याप्रती नजर काही ठीक नाही. बघा आता याला आपल्या घरात अजिबात जागा नाही. तेव्हा सासूबाईंनी माझ्या हातून हात सोडवला व त्या म्हणाल्या, सुनबाई तुला खरं सांगण्याची वेळ आली आहे. सुनबाई, मीच किरणला इथे बोलवलं होतं, पण तुझ्या नवऱ्याच्या नोकरीसाठी नाही, तर वेगळ्या कारणासाठी मी त्याला इथे बोलवलं होतं. ते माझा सक्का किंवा चुलत भाऊ नाही. एका लग्नात आमची भेट झाली होती. किरण मला त्यांची मोठी बहीण मानतो. किरणचा स्वभाव मला माहीत होता, म्हणून तर मी त्याला इथे बोलावलं. तुझा नवरा गेल्यापासून त्यानंतर 1 वर्ष झाले. मी तुला रोज बघते, तुझी अवस्था बघते, नीट झोपत सुद्धा नाहीस. रात्री झोपत काहीतरी बडबड करत असतेस. तुला या सगळ्या गोष्टीतून मला बाहेर काढायचं होतं आणि त्यासाठी हा एकच मार्ग मला योग्य वाटला, म्हणून मी तुझं लग्न लावायचं ठरवलं किरणसोबत. त्यासाठी मी किरणला इथे बोलवलं. पण तू तर आतासुद्धा तुझं मन घट्ट करून आहेस. किरण म्हणाला, साक्षी, मी तुझ्या सुंदरतेवर नाही तर तुझ्या प्रेम करतो आणि मागच्या काही दिवसात मी सोहममध्ये फार गुंतलो आहे. एक पुरुष घरी आल्यापासून घरातलं वातावरण कशा प्रकारे बदललेलं होतं हे मलाही दिसलं होतं. मला वाटलं सासूबाईंना माझं दुःख दिसत नाही, पण त्या तर रोजच माझं दुःख पाहून त्यांनाही त्रास होत होता. तेव्हा मी सासूबाई आणि किरणला म्हणाले, मी कोणाशीच लग्न करू शकत नाही. मी लग्न केलं तर मला समीर माफ करणार नाही. ते रोज माझ्या स्वप्नात येतात. त्यावर किरण म्हणाला, तुला काय स्वप्न येतात, तू काय बडबडतेस, हे सगळं काही मी बघितलं आहे. साक्षी, तू जो विचार करतेस तेच तुझ्या स्वप्नात असतं. समीरची तर इच्छा असेल की त्याची बायको व मुलगा सुखात असावे. तुलाही दुसरे लग्न करण्याचे अधिकारी आहे. सोहमला पण वडिलांची गरज आहे. किरणने मला माझ्या विचारातून बाहेर काढण्यासाठी फार मदत केली होती. तेव्हा मी खूपच भावनिक झाले आणि त्यांच्या गळ्यात पडून खूप जास्त रडू लागले. किरण म्हणाले, हे तुझे शेवटचे अश्रू समज. आजच्या नंतर मी तुला कधीही